आता बातमी आहे मोदींच्या भाषणाची. पंतप्रधान Narendra Modi यांनी आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारांवर भाष्य केलेलं आहे. जेव्हा बलात्काराच्या घटना होतात तेव्हा त्या माध्यमांमध्ये चर्चेला येतात, मात्र असे राक्षसी कृत्य करणाऱ्यांना शिक्षा होते तेव्हा त्याच्या बातम्या होत नाहीत. मला वाटतं अशी शिक्षा होणाऱ्यांच्या बातम्या व्हाव्यात, ही भीती गरजेची आहे, असं मोदींनी म्हटलंय.
महिलाओं के विरुद्ध अपराधों की जल्द से जल्द जांच हो, राक्षसी कृत्य करने वालों को जल्द से जल्द कड़ी सजा हो. अब समय की मांग है कि जिनको सजा होती है उसकी व्यापक चर्चा हो, ताकि ऐसा पाप करने वालों को भी डर पैदा हो कि ये पाप करने की हालत ये होती है कि फांसी पर लटकना पड़ता है. और मुझे लगता है कि ये डर पैदा करना बहुत जरूरी है.